नमस्कार मंडळी, आपण पक्ष्यांसाठी जी घरच्या घरी जी व्यवस्था केलेली कमी खर्चात, त्याबद्दल या व्हिडिओच्या मार्फत आपल्याला थोडीशी माहिती सांगण्याचा प्रयत्न करतो, जेणेकरून सर्वांनी जर असा आपल्या प्रत्येक घरामध्ये, गॅलरीमध्ये किंवा आपल्या ज्या टेरेसवर किंवा ज्या ठिकाणी आपल्याला शक्य असेल आणि ज्या ठिकाणी पक्षी येण्याची साठी व्यवस्था असेल त्या ठिकाणी जर आपण थोडा जरी प्रयत्न केला तरी पक्ष्यांचं जतन नक्कीच होईल. हे बघा मित्रांनो, आता पक्षी आपलं जे अन्न आपण त्याच्यासाठी दिलेलं आहे त्याचं खा तो खाण्याचा प्रयत्न करतोय आणि मी शूटिंग काढतोय त्याच्यामुळे तो थोडा भीत भीत खातोय, नाहीतर आपण समजा आपल्या आपल्या याच्यात असला तर तो त्याच्या हिशोबाने येतो. आपण जे तांदूळ, ज्वारी, बाजरी आपल्या जे आपल्याकडे अवेलेबल आहे त्यातलं थोडं थोडं रोज त्यामध्ये टाकतो, त्यानुसार ते खातात. तर पाणी आपण त्यात रोज ज्याप्रमाणे तुळशीला पाणी टाकतो त्याचप्रमाणे आपण त्यांना रोज सकाळी दिवाळीमध्ये ज्या आपल्याकडे पंत्या होत्या उरलेल्या त्या पंत्या त्या ठिकाणी ठेवून त्यामध्ये रोज नित्यनियमाने त्यामध्ये पाणी टाकतो. आणि पक्षी देखील नित्यनियमाने आता आपल्या जे आपण त्यांच्यासाठी जी थोडी बहुत व्यवस्था केलेली आहे त्या ठिकाणी ते रोज येऊन पाणी पितात व जो आपण काय त्यांच्यासाठी जे टाकलेलं असतं ते खा ते पण खातात, त्यांच्या आवडीनुसार खातात. आता भुईमुगाच्या शेंगा आपल्याकडे होत्या तर त्या थोड्या टाकल्या आपण, त्या पण ते टरफलं फोडून त्यातले शेंगदाणे बरोबर खातात. आता मी तुम्हाला थोडक्यात कसं बनवलं हे त्यात थोडक्यात सांगतो, म्हणजे एवढं काही ते लई अवघड नाही बनवणं, पण तरी पण सांगतो. आपल्याकडे एक पत्राचा तुकडा होता पडलेला, त्याला सर्व बाजूनं आपण काय केलं, गोल असं म्हणजे खाली त्याच्यात जे अन्न टाकलेलं आहे ते खाली पडणार नाही त्यासाठी सर्व चारही बाजूने त्याला राऊंड करून घेतलं. हे बघा, मी तुम्हाला दाखवतो कसं बनवलं राऊंड करून. या अशा पद्धतीने बनवलं, मध्ये पार्टिशन केलं जेणेकरून तिकडं पाणी या अन्नामध्ये येणार नाही, त्यामधून पाणी पाजरू नये त्यासाठी आपण त्याला सिमेंटाने चा लेप देऊन घेतला. आणि मनी प्लांटचं झाड आपल्याकडे पहिले पण याच ठिकाणी होतं, त्या ठिकाणी फक्त आपण एक नवीन खोपा आणून अशा प्रकारे आपण पक्ष्यांची व्यवस्था केली. व्हिडिओ आवडला असल्यास लाईक आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.